नमस्कार, माझे नाव समीक्षा राहुल कांबळे. आज मी डॉक्टर बाबासाहेब ambedkar यांच्याविषयी दोन शब्द बोलणार आहे. आभाळ मोजतो आज आम्ही भीमा तुझ्यामुळे, आभाळ मोजतो आज आम्ही भीमा तुझ्यामुळे, वादळही रोखतो आज आम्ही भीमा तुझ्यामुळे, वादळही रोखतो आज आम्ही भीमा तुझ्यामुळे. बंदूक तोफा आणि शस्त्र साठा यांची आम्हा गरजच नाही, बंदूक तोफा आणि शस्त्र साठा यांची आम्हा गरजच नाही, कारण शब्दांनीच पेटवतो रान आम्ही भीमा फक्त तुझ्यामुळे, भीमा फक्त तुझ्यामुळे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब ambedkar अभ्यासू व स्वाभिमानी व्यक्तिमत्व, अन्यायाचा निर्भय शत्रू, बहुजनांचा भाग्यविधाता, स्त्रियांचे कैवारी, धुरंधर राजकारणी आणि मानवतेची पुजारी डॉक्टर बाबासाहेब ambedkar यांना त्रिवार अभिवादन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. कोण होते ते डॉक्टर बाबासाहेब ambedkar? त्यांच्या नावाचा अर्थ बा बाणेदार ते स्वभावाने, बा बारकाईने अभ्यास करणारे, सा साधक ते बौद्ध धर्माचे, हे हेतू ज्यांच्या सर्वसामान्याचा विकासाचा, ब बदल समाजात घडवून आणणारे, आ आनंद सर्वसामान्याच्या जीवनी आणीला, बे बेधडक सत्याग्रह केला चवदार तळ्याचा, ड डगमगले नाही संकटे आल्यावर, क करते समाज उन्नतीचे, र रचयिते भारतीय संविधानाचे, असे डॉक्टर बाबासाहेब ambedkar. दीनदलितांच्या उद्धारा केले जीवनाचे रान, दीनदलितांच्या उद्धारा केले जीवनाचे रान, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार ते लिहिले भारतीय संविधान, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार ते लिहिले भारतीय संविधान. केला चवदार तळ्याचा सत्याग्रह मनुस्मृतीची केली दहन, केला चवदार तळ्याचा सत्याग्रह मनुस्मृतीची केली दहन, अशा या महामानवाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना करते मी नमन, करते मी नमन. हजारो वर्षांच्या गुलामगिरीतून बहुजन समाजाला मुक्त करण्यासाठी 14 एप्रिल 1891 रोजी भीमराव नावाच्या क्रांती सूर्याचा जन्म झाला. डॉक्टर बाबासाहेब ambedkar यांना सर्वजण बाबासाहेब म्हणतात, पण त्यांचे पूर्ण पूर्ण नाव व खरे नाव भीमराव रामजी ambedkar असे आहे. डॉक्टर बाबासाहेब ambedkar हे प्रत्येक भारतीयासाठी एक आदर्श व्यक्तिमत्व आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. अनेक वर्ष चातुर्वर्ण व्यवस्थेच्या नावाखाली अन्याय सहन करणारे समाज बांधव, ज्यांना खायला भाकरी, प्यायला पाणी आणि चालायला रस्ता सुद्धा देणे शक्य नव्हते, अशा दीनदलितांच्या व्यथा जाणून त्यांचे अश्रू पुसण्याचे व त्यांना जगण्याचा अधिकार देण्याचे कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आईचे नाव भीमाबाई तर त्यांच्या वडिलांचे नाव रामजी असे होते. डॉक्टर बाबासाहेब आपल्याला असं सांगत की शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो ते प्राशन करेल तो वाघासारखा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, तो वाघासारखा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आपल्याला असेही सांगत की शिका, संघटित व्हा आणि न्यायासाठी संघर्ष करा. शिका, संघटित व्हा आणि न्यायासाठी संघर्ष करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे म्हणले की मला माणसाच्या सहवासापेक्षा पुस्तकाचा सहवास अधिक आवडतो. मला माणसाच्या सहवासापेक्षा पुस्तकाचा सहवास अधिक आवडतो. अशा या महामानवाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माझे कोटी कोटी प्रणाम. जाता जाता एवढंच म्हणते की अंधार फार झाला दिवा पाहिजे, अंधार फार झाला दिवा पाहिजे, या देशाला पुन्हा एकदा भीमाईचा भिवा पाहिजे, या देशाला पुन्हा एकदा भीमाईचा भिवा पाहिजे. जय भीम.